आजच्या ह्या मिटिंगेक जी आतां आमी हे केल्या फ्लायओवराक लागून एका वर्सा पूर्वी हांगासरूच आमकां मुख्यमंत्र्यान आश्वासन दिल्लें की आपूण एका वर्सा
आमकां जाय, आमकां जाय, आमकां जाय, आमकां जाय, आमकां जाय, आमकां जाय.
तसोच आमचो पेडण्याचो पालकमंत्री जो आमकां एक शब्द दिल्लो धारगळकारांक आनी पेडणेकारांक, कितें तर एका वर्सान पुलाचें काम सुरू जातलें. खरें म्हणजे जेन्ना सीएम जेन्ना सांगता, म्हणजे संपूर्ण मंत्रीमंडळ किंवा सगळे म्हणजे सगळे धरूनच सांगतात, पण हें शक्य जावंक ना. खरें म्हणजे आज ते अभिनंदनाक कसल्या पात्र आसा ते तेंच्यांनी विचार करचो. खरें म्हणजे तेंच्यांनी आपलो शब्द आपण पाळिना हे सिद्ध करून दिला. हो प्रश्न एका धारगळ गांवाचो ना तर संपूर्ण पेडण्याचो आसा. ह्या जंक्शनाचेर जे प्रॉब्लेम्स आसात ते तांकां खूब म्हणजे खूब म्हणजे खूब त्रासदायक आसा. कारण ज्या एका वर्सा पयलीं तेंच्यांनी जे आमकां वचनपूर्ती दिलेली, बाबा आपण करता म्हणून, तेन्नाची वाहतूक आनी आतांची वाहतूक जमीन आसमानाची फरक आहा. त्याच्या नंतर एअरपोर्ट सुरू जालो. एअरपोर्टाची टॅक्सी कशें चलता ते आनी सांगपाची गरज ना. जो तो ट्रिपीसाठी धांवता. म्हणजे हयसर माणसांनी आतां कशें क्रॉस करपाचें? खरेंच हे हेंकां आमच्या पेडणेकारांची खरीच काळजीच ना काय? जेन्ना एका वर्सा पूर्वी जर तेन्ना सांगले, खंयच प्रतिक्रिया आज एज ऑन टुडे जावंक ना. हयसर एक तर पुलीस सुद्दां आसना. हयसर तर इतली वर्दळ आसा की चार कडेन चार रस्ते गेलेले आसात. लोकांनी आमच्या कशे जाणट्यांनी म्हणा, भुरग्यांनी, स्कुटरींनी हयसर कितले एक्सिडंट जालेले आसात. सो म्हाका दिसता जर आयकूंक ना इतले दीस, आतां तरी तुमच्या हातात बांदकाम मंत्री पद आसा, तुमी लगेच इनिशिएटीव घेवची. आमचे जे सीएम आसत, आमचे डॉक्टर प्रमोद सावंत, तशेंच पालकमंत्री ह्या नात्यान, आनी लकीली ते आतां पीडब्ल्यूडी मिनिस्टर असल्यामुळे ह्योचेर इमिजिएटली जाता तितलो बेगीन तोडगो काडून ह्यो आमचो रोड जो फ्लायओवरासाठी आसुसलेलो आसा आनी जी काळाची गरज आसा की आमकां हयसर कितले तरी एक्सिडंट जाले, कितले लोक घरा आतां सद्या बसलेले. खरें म्हणजे आयज असो वेळ येवंक आसला की इनॉग्रेशन जावंक जाय आसलें ओवर पुला हेचो फ्लायओवर जावंक ना. सो लगेच ह्या आठवड्या भितर, एक 8-10 दिसां भितर इमिजिएटली एक्शन घेवन सरकारान हो इमिजिएटली प्रोजेक्ट सुरू करचो ही तांकां मना पासून काळजासून प्रार्थना म्हणटा. कारण ही गरज सगळ्या पेडणेकारांची आसा, सगळ्यांची आसात. नायतर हयसर तुमी एटलिस्ट तरी एक मुद्दाम एक जालें CCTV camera घाल, जेणे करून तुमकां प्रॉब्लेम कळटले लोकांची कितें मनस्थिती मन परिस्थिती आसा ती म्हणून. हां.
म्हजें नांव साईश नायक. आमी धारगळकार हांगा केन्नाच्यान मरता म्हणटा तुका सांगता खरें म्हटल्यार ह्या फ्लायओवरा खातीर कोणाक पडलेलें ना, MLAक पडलेलें ना, कोणाक सरकाराक कांयच पडलेलें ना. हे जे डबल इंजीन सरकार म्हणटा पळय, हांगा CM सुद्दां येवन गेल्लो आहा, हेका 1.5 वरस जालें आतां. आनी जेन्ना आमी जनता दरबार म्हणून एक पंचायतीन आमच्या हे घेतलो तेंच्यांनी, तेन्ना मावीन हे आहलो MLA, तेन्ना मिनिस्टर येयलो, तेणें सांगलें आपूण एका म्हयन्या भितूर हांगा इन्स्पेक्शन करता येवन म्हणून ह्या फ्लायओवराचें सांगलें तेणी. आनी ते लँडस्लायड जाता ती एक वॉल सांगलें, तेजो आजून मेरेन पत्तोय ना आनी त्या सरकाराचोय पत्तो ना. सो हेचेर कितें करपाचें ना लोकांचे एक धारगळकार हांगा गांवकार कोण मरपाक रावले काय डायरेक्ट हांव सरकाराक क्वेश्चन विचारता, कोण मरपाक रावला हे करपाक काय कितें रावला तें आमकां खबर ना. आनी हो जो फ्लायओवर कॅन्सल जालो, कॅन्सल केलो म्हणटात पळय, ते कोणाचे सायनी आहा पळय तेचे ते सांगपाक, ते 15-20 सायनीचेर येदो व्हडलो जर हो प्रोजेक्ट कॅन्सल जाता जाल्यार हांव डायरेक्ट सांगूंक सोदता, 2 दिसां भितून आमी 500 गांवकारांचे सायनी हांगा सबमीट करता. हो आमकां फ्लायओवर पास करून दिता जाल्यार सांगतो सरकारान 2 दिसां भितून 500 लोकांचे सायनी हाडून दिता. हे जर 40 लोकांचे सायनी खातीर येदो व्हडलो प्रोजेक्ट जर कॅन्सल करता जाल्यार.
दोन खांब आहा धारगळ. जशें म्हाजे कलिगान खूब खुबशे इन्सिडंट हांगा जाता पळय ते सगळे सांगलेले आसा. बट कशें आयज आमी खंय तरी यंग आसात, आयज जाणटी बिणटी क्रॉस करतलो जाल्यार व्हेरी डिफिकल्ट जाता. कित्याक प्रॅक्टिकली तुमी पळयलें आसतलें आतां जो टायम आसा पळय तो पीक टायम आसा. तशेंच आमचे आयज मोपा एअरपोर्ट जो आयज स्टार्टअप जाला तेका एक 5th of जानेवारी वरस कंप्लीट जातलें. सो तो फूल स्विंगान जेन्ना स्टार्ट जातलो पळय तेन्ना कितली रश जातले की कंट्रोल आवट ऑफ कंट्रोल वयतले. आयज तुमी पळयलें आसतलें की आयच्या खातीर आयज जेन्ना आमी हांगा प्रेस कॉन्फरन्स रावतले म्हणून एक पुलीस कॉन्स्टेबल आसा उबो, बट हांगा प्रॅक्टिकली जर पळोवशीत न्ही जाल्यार कोण नासता हांगा. सो आमच्या जाणट्या वेणट्यांची खूब हांगा हें जाता. आनी सेकेंडरी म्हटल्यार आमी जनता दरबाराक एक दोन विशय आसले, एक फ्लायओवर आनी मोपाचे. जेन्ना फ्लायओवर आमी काडलेलो पळय तेन्ना मोहीन गुदिन्हो आमकां हांगा येयल्लो मिनिस्टर फॉर ट्रान्सपोर्ट, सो तेणी एन्शुरन्स केल्लें की आपूण हे फुडें घेवन वयता. तशेंच आमचे ऑनरेबल MLA Praveen बाब आर्लेकरान सुद्दां सांगलेले, तशेंच जीत आरोलकरान सुद्दां सांगलेले, बट प्रॅक्टिकली आयज वरस जालें खंयच कांय हें ना सुटावो ना हेचो. सो हांव मागता आयज CM, आयज PWD minister खंय तरी CMा कडेन आसा, सो CMान हेचेर बेगिनातले बेगीन एक्शन घेवन लोकांक जनतेक म्हणजे धारगळच्याच न्हू अख्ख्या पेडण्यात जावं आमचे महाराष्ट्र सुद्दां हांगाच्यान लोक पासार जातात, तेणी प्रॅक्टिकली येवन पळयलेलें आसा CMान. सो हांव इतलेंच मागता CMा कडेन की तेणी बेगींतल्या बेगिना येवन हेचेर तोडगो काडून लोकांक न्याय दिवचो.